हॅलो फ्रेंड्स, जय शिवराना. सर्वांचं माझ्या Pawan malkapure या चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. जे कोणी आमच्या चॅनलवर नवीन आहे त्यांनी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आमचे जे नवीन नवीन व्हिडिओ आहेत ते व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील आणि जे आमची आई जी स्वतः तयार करते गीत, ते गीत तुम्हाला ऐकण्यासाठी मिळेल. त्यासाठी आमच्या व्हिडिओला लाईक करा आणि आमच्या व्हिडिओला सबस्क्राईब करून जावा. आजचं जे गीत आहे ते गीत म्हणजे प्रत्येक मुलगा प्रत्येक आपल्या आईवडिलांना जो आपल्या बायकोचं ऐकून आईवडिलांना त्रास देतो, त्रास दिल्यानंतर तेव्हा ते आईवडील काय करतात आणि त्या आईवडिलांची जी मनातली जी भावना असते त्या भावनाबद्दलचं हे गाणं आहे. तेव्हा त्या आईवडिलांच्या ज्या भावना असतात त्या भावनाला कशा प्रकारे ठेस पोहोचते आणि त्यानंतर तो आपला मुलगा आपल्या पोटचा असूनसुद्धा तो आपल्या बायकोचं ऐकून आपल्या आईवडिलांना कशी शेवटी वृद्ध वयामध्ये कशा प्रकारे तो हाल करतो आपल्या आईवडिलांची, हे गाणं आहे. त्यासाठी ते हे गाणं तुम्ही शेवटपर्यंत नक्की पहा आणि हे तयार केलेलं गाणं आहे हे तुम्हाला कसं वाटतंय त्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि त्यासाठी जर तुम्हाला चांगलं वाटत असेल तर आमच्या व्हिडिओला लाईक मात्र नक्की करायला विसरू नका आणि त्याचबरोबर आमचे व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. चला तर आपण आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करूयात.
आई बापाला आनंद झाला, पोटी पुत्र बाळ जन्मला. आई बापाला आनंद झाला, पोटी पुत्र बाळ जन्मला. थाट बारशाचा केला बाई, थाट बारशाचा केला. आई बापाला आनंद झाला, पोटी पुत्र बाळ जन्मला. आई बापाला आनंद झाला, पोटी पुत्र बाळ जन्मला. माता पिता आवडत नाही बाई कुणाव, आई बापाने काय केलाय गुन्हाव. माता पिता आवडत नाही कुणाव, आई बापाने काय केलाय गुन्हाव. माता पिता आवडत नाही बाई कुणाव, आई बापाने काय केलाय गुन्हाव, काय केलाय गुन्हाव. तळहाताचा पाळणा केला न वाडीवरती लावला याला. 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 आई बापाचे उपकार मनात जाना ग, काय केलंय आई बापाने गुन्हा ग. बापाने काय केलाय गुन्हाव, आई बापानी काय केलाय गुन्हाव. माता पिता आवडत नाही बाई कुणा ग, आई बापानी काय केलाय गुन्हाव. माता पिता आवडत नाही कुणाव, आई बापानी काय केलाय गुन्हाव. माता पिता आवडत नाही कुणाव, आई बापानी काय केलाय गुन्हाव. माता पिता आवडत नाही कुणाव, आई बापानी काय केलाय गुन्हाव. संसार केला उपाशी पोटी धन इष्ट लेकासाठी, केला उपाशी पोटी धन इष्ट लेकासाठी. संसार केला उपाशी पोटी धन इष्ट लेकासाठी. संसार केला उपाशी पोटी धन इष्ट लेकासाठी. सून म्हणती नावावर करून घ्या नाव, आई बापानी काय केलाय गुन्हाव. आई बापानी काय केलाय गुन्हाव. सून म्हणते नावावर करून घ्या नाव, आई बापानी काय केलाय गुन्हाव. आई बापानी काय केलाय गुन्हाव. माता पिता आवडत नाही बाई कुणाव, आई बापानी काय केलाय गुन्हाव. पिता आवडत नाही बाई कुणाव, आई बापानी काय केलाय गुन्हाव. घरात जेवते राजा राणी, आई बापाला बोलना कोणी. घरात जेवते राजा राणी, आई बापाला बोलना कोणी. आई बापाला सांगता येईना कुणा ग, आई बापानी काय केलाय गुन्हाव. आई बापाला सांगता येईना कुणाव, आई बापानी काय केलाय गुन्हाव. आई बापाला सांगता येईना कुणाव, आई बापानी काय केलाय गुन्हाव. सांगता येईना कुणाव, आई बापानी काय केलाय गुन्हाव. माता पिता आवडत नाही कुणा ग, आई बापान काय केलाय गुन्हाव.
माता पिता आवडत नाही बायको नाव, आई बापानी काय केलाय गुन्हाव. पिता आवडत नाही बायको नाव, आई बापानी काय केलाय गुन्हाव. आई बाप राहते उपाशी घरीन चार चौघात नोकर करी. आई बाप राहते उपाशी घरीन चार चौघात नोकर करी. आई बाप राहते उपाशी घरीन चार चौघात नोकर करी. जन्म देऊन नशीब आपलं मनाग, जन्म देऊन नशीब आपलं मनाग. आणि काय केलाय गुन्हाग, या आई बापानी काय केलाय गुन्हाग. माता पिता आवडत नाही बाई कुणाग, आई बापानी काय केलाय गुन्हाग. या आई बापानी काय केलाय गुन्हाग, या आई बापानी काय केलाय गुन्हाग. सू म्हणते जाऊ द्या पंढरी काम यांचं नाही नागरी. सून म्हणते जाऊ द्या पंढरी काम नाही नाही ना ह्यांचं घरी. यांना लवकर बसून द्या नाव, गाडीत यांना लवकर बसून द्या नाव. आई बापानी काय केलाय गुन्हाव, आई बापानी काय केलाय गुन्हाव. पिता आवडत नाही बायको नाव, आई बापानी काय केलाय गुन्हाव. आई बापानी काय केलाय गुन्हाव. माता पिता आवडत नाही बायको नाव, या आई बापानी काय केलाय गुन्हाव. ह्या आई बापानी काय केलाय गुन्हाव.
ज्यांना कोणाला आमचा व्हिडिओ आवडला असेल त्यांनी आमच्या व्हिडिओला शेअर करायला विसरू नका. असंच नवीन अशा छानशा व्हिडिओमध्ये नंतर भेट घेऊ. तोपर्यंत धन्यवाद.